नमस्कार, स्वागत आहे तुमचं रुपालीज किचनमध्ये आणि मी पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. ती म्हणजे खमंग आणि कुरकुरीत असा चुरमुऱ्याचा चिवडा. या आपण साहित्य बघूयात. कढीपत्ता थोडा जास्त घ्या, 2 चमचे हळद, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप, 1 वाटी डाळवे, अर्धी वाटी जिरेपूड, अर्धी वाटी ठेचलेला लसूण, चवीपुरतं मीठ, एक मोठी वाटी फरसाण, 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे कापून घेतले, शेंगदाणे भाजलेले, हिंग आणि हे चुरमुरे 1 किलो. 1 किलोचं प्रमाण आहे हे. शेंगदाणे आणि खोबरं तुम्हाला कमी जास्त असेल तर तुम्ही करू शकता. कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊ. आता यामध्ये कांद्याच्या पाकळ्या आपल्याला वेगळ्या करायच्यात, यामुळे कांदा आपला लवकर भाजला जाईल. आता हा कांदा आपल्याला छान लालसर भाजून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा कांदा आपला भाजलेला आहे, आपण एका ताटात काढून घेऊया. हा कांदा आपण एका ताटात काढून घेतला. आता त्याच कढईत कढीपत्त्याची पानं परतून घेऊ आणि ती सुद्धा याच ताटात काढून घ्यायची आहेत आपल्याला. हे बघा, आता खोबऱ्याचे काप आणि डाळवे हे सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचे. आपलं हे सगळं भाजून झालेलं आहे. आता हे सर्व एका ताटात काढलं आणि कढईत 3-4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत चुरमुऱ्यामध्ये आपण जिरे पावडर आणि मीठ टाकून घेऊया. तेल गरम झालं, हिंग टाकलं आणि आता लसूण मोठाच ठेचून घ्या, थोडासा ओबडधोबडच, कारण याने आपल्या चिवड्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता लसूण आपला लाल झालेला आहे. आता लाल मिरची पावडर आणि हळद यामध्ये मस्त फ्राय करून घेऊ. हे फ्राय झालेलं आहे, गॅस बंद करा आणि हे मिश्रण या चुरमुऱ्यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करू. आता तुम्ही म्हणाल हा चिवडा आता कशासाठी, आता चिवडा बनवण्यासारखं काहीच नाही आहे, सणवार काहीच नाही आहे. तर माझ्या मुलांना खूप आवडतो हा चिवडा आणि त्यांचं म्हणणं होतं की मम्मी चिवडा बनव, तर त्यांच्या आजीनं हा चिवडा त्यांच्यासाठी बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे. आता शेंगदाणे टाका, शेंगदाणे टाकून मिक्स करा आणि जे आपण फ्राय करून घेतलं होतं डाळवे, खोबरं, कांदा, कढीपत्ता हे सर्व मिश्रण आपल्याला यामध्ये टाकून परत मिक्स करायचे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं मिक्स करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडेल.
हे बघा, एकदम छान मिक्स करून घ्या. छान मिक्स होत आहे, रंगही छान येत आहे, तुम्ही पाहू शकता. हा बघा, आपला चिवडा तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.